जर त्या दिवशी स्वामी आले नसते तर आज माझ्या शरीराचे तुकडे झाले असते. काळ घाला घालण्यासाठी अगदी माझ्या डोक्यावर उभा होता, पण स्वामींनी मृत्यूच्या दाढेतून मला ओढून काढलं. हा अनुभव नाहीये, हा माझ्यासाठी पुनर्जन्म आहे. हा स्वामी अनुभव ऐकण्या अगोदर जर तुम्हालाही स्वामींच्या ह्या चरणपादुका गिफ्ट म्हणून पाहिजे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला ह्या चरणपादुका कशा मिळणार हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी समजेल. तर चला स्वामी अनुभव ऐकूया संगीताताई ह्यांच्याच शब्दात. माझं खूप दिवसाचं घर बांधण्याचं स्वप्न होतं, ते स्वामी कृपेने पूर्ण होण्यास आलं होतं. माझ्या घराचं बांधकाम चालू होतं. आमचं घर होणार म्हणून आमच्या संपूर्ण कुटुंबात आनंद होता. मी घराच्या कामाची पाहणी बघण्यासाठी गेली होती. आमच्या गॅलरीमध्ये काचा बसवण्याचं काम चालू होतं. मी घराची पाहणी केली आणि त्यानंतर मी माझ्या कामामध्ये मग्न झाली. तेवढ्यात जो कामगार ग्लास कटिंग मशीन चालवत होता, अचानक त्या कामगाराच्या हातून ते वेगाने फिरणारं मशीन निसटलं. अगदी एका मिनिटात ते मशीन थेट माझ्या मानेवर किंवा पाठीवर पडणार होते. शरीराचे तुकडे होणे अटळ होतं. पण अचानक कुठून तरी दोन रांगडे हात आले आणि त्यांनी मला बाजूला ओढलं. त्यानंतर मी ज्या ठिकाणी उभी होती तिथे ते मशीन पडलं आणि जोरात जमिनीवरच्या स्टाईलचे तुकडे उडले आणि तिथेच माझं काळीज चिरलं. आई ग, मी घाबरूनच ओरडली. मी या धक्क्यातून सावरत असतानाच समोर एक वयस्कर बाबा उभे होते. अगदी तेजस्वी, पांढरे शुभ्र कपडे आणि शांत चेहरा आणि चेहऱ्यावर स्मितहास्य. त्यांच्या चेहऱ्यावर एक लौकिकच तेज होतं. खरं तर त्यांनीच मला या मोठ्या अपघातातून वाचवलं होतं. ते बाबा म्हणाले, पोरी जरा सांभाळून, मी आहे ना पाठीशी, मग का घाबरतेस? बाबा, बाबा तुम्ही नसतात तर आज माझं काय झालं असतं? तुम्ही कोण आहात? तुम्हाला ओळखतेच ग, जा पाणी पी आणि शांत हो. ते असे म्हणाले आणि मी त्यांना म्हणाली, तुम्ही थांबा, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. मी त्यांच्यासाठी चहा घेण्यासाठी घरात गेले. बाहेर येते तर तिथे कोणीच नव्हते. मी आजूबाजूच्या कामगारांना विचारलं की इथे जे बाबा होते ते कुठे गेले? तर त्यांनी मला जे काही सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ते म्हणाले की तिथे कोणीच नव्हतं, तुम्ही स्वतःच बाजूला फेकल्या गेल्यासारख्या झालं. हे बोलत असतानाच अचानक माझी नजर आमच्या अंगणात असलेल्या उंबराकडे गेली आणि पाहताच काय, उंबराखाली असंख्य फुलं उमलली होती आणि तिथे स्वामींचे पदचिन्ह देखील उमटले होते. आणि हे पाहूनच माझ्या डोळ्यात पाणी साठलं. मी उंबराच्या झाडाखाली गेली, एक फूल हातात घेतलं आणि मला रडूच कोसळलं. स्वामी, तुम्ही आला होतात माझ्यासाठी, अक्कलकोट सोडून इथे धावून आलात. स्वामींच्या लीला अगाध आहेत. कधी ते आपल्या मदतीला धावून येतील हे सांगता येत नाही. स्वामी कधीच कोणाला एकाकी सोडत नाहीत. गरज असते ती फक्त श्रद्धेची. हा अनुभव जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की शेअर करा. आणि तुम्हाला जर का ह्या स्वामींच्या चरणपादुका गिफ्ट म्हणून पाहिजे असतील तर आपला हा व्हिडिओ 5 जणांना शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून एक छानशी कमेंट करा आणि आपल्या येणाऱ्या सर्व स्वामी अनुभवामध्ये ज्या व्यक्तीची सर्वात जास्त कमेंट असेल त्या व्यक्तीला ह्या स्वामीचरण पादुका गिफ्ट म्हणून मिळणार आहेत. तर एक छानशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.